अ, नेमकं काय घडलं होतं वंजारवाडी गावात? तुम्हाला काल मारहाण झाली, काय प्रकरण होतं?
सर, आम्ही आमच्या मेवण्याच्या मुलीच्या लग्नाला गेलो होतो. यांनी काहीतरी नारळ लावण्याचा का हे ठेवलं होतं, उत्सव काय काय ठेवलं होतं, पण ते आम्ही गेलो नाही म्हणून ते काय म्हणले, तुम्ही आले नाही नारळ लावायला म्हणून तुम्हाला एक दंड ठेवणार आहेत आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
हा, त्यांनी दंड ठेवला. आम्ही ते आम्हाला म्हणले दंड द्या, आम्ही काय दंड त्यांना देतो म्हणलं, पण आमच्या पैसे सध्या पैसे नाही देतो म्हणलं. पण त्यांनी काय केलं, ते ऐकलं नाही, तुम्ही जास्त झाले, तुम्ही आलेच नाही.
हम्म.
हा, मग त्यांनी आम्हाला हानमार सुरू केली, आले अशी झडप लगेच हानमार सुरू केली.
हम्म.
हा,
कोणाकोणाला मारहाण केली तुमच्या कुटुंबात?
माझ्या मोठे बंधू आहेत श्रीराम तांदळे, त्यांना त्यांचा हे उजवा खांदा फ्रॅक्चर झालेला आहे. माझी आई आहे, आईला हे डाव्या पायाच्या इथून गुडघ्यापासून वर सगळं काळं पिवळं करून टाकले, पुरं लाल झाले.
हम्म.
माझी पत्नी आहे संगीता तांदळे, तिच्या उजव्या हाताचा खांदा आणि हे कोपरचा पूर्ण ते म्हणजे फ्रॅक्चर झालेला आहे.
हम्म. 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 हम्म.
हो
अ, ज्यावेळेस आम्ही माहिती घेतली त्यावेळेस सांगण्यात आलं किंवा सरपंचाची गावात दहशत आहे का?
हो आहे ना दहशत, खूप खूप दहशत आहे त्यांची.
हम्म.
हो, खूप दहशत आहे.
हां.
ते कुणाला काही करून देत नाहीत, कुणाला बी मारतात दादा, लई त्यांची दहशत आहे.
हम्म.
हा, आणि हे का आता आम्हाला ते असं बोलतायत की तुमचे जे घरातले नोकरदार आहेत, हा त्यांच्या त्यांच्या आम्ही नोकऱ्या घालू, आम्ही जे आपले एस सीचे जे आमच्या गावातील लोक आहेत त्यांच्या त्यांना ते काय करायला होते, आमच्यावर खोट्या अट्रॉसिटी दाखल करायला होते आणि आम्ही त्यांचा जो गुन्हा आम्ही त्यांच्यावर दाखल केला आहे तो मागं घेण्यासाठी त्यांनी आमच्यावर म्हणजे दबाव आणायचा प्रयत्न केला आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण की ते म्हणतात आमच्या घरातील जे नोकरदार वर्ग आहे त्यांच्यावर आम्ही नोकऱ्या घालू असं हे करून.
हम्म. हम्म. अ, जे सरपंच आहेत, सरपंच आणि संदीप क्षीरसागर यांचे देखील संबंध असल्याचे सांगितले जाते, काय आहे सत्य?
हां, हो हो सर, बरोबर आहे. त्यांचे आणि त्यांचे मागं वाद झाले होते असं म्हणतात, पण ते मला सुद्धा म्हणतात धमक्या देऊन की आम्ही आमदार संदीप भैया क्षीरसागर यांच्यावर गोळीबार केला, त्यांनी आमचं काही नाही केलं, ते तुम्ही तू काय करणार आहेस, आम्ही तुला बी ठीकच करू, हाणू हाणू आणि नीट करू असं म्हणतात ते, जीवच मारू म्हणतात.
हम्म. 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 गुन्हा दाखल गुन्हा दाखल करून घेतलाय का तुमचा?
हो सर, घेतलाय आमचा गुन्हा दाखल. एस पी साहेबांचे त्यात मी आभार मानतो आणि एस पी आम्हाला एस पी साहेबांकडून अपेक्षा आहे की ह्या गुन्ह्यामध्ये ते आम्हाला न्यायच देतील आणि त्यांचं मी धन्यवाद देतो.
बरं. हम्म, हम्म.
आम्हाला थोडासा त्यांनी माजी सैनिक असल्यामुळे थोडासा चांगला प्रतिसाद दिला.
हम्म.
हां.
अ, काय घडलं होतं वंजारवाडी गावामध्ये? तुमच्या कुटुंबाला मारहाण करण्यात आली, तुम्ही होता, तुम्हाला आता देखील मारहाण करण्यात आली, काय घडलं होतं?
घडलं होतं. माझे घरातली माणसं सगळे, माझ्या थोरल्या सुनाच्या बाशीचं लग्न होतं.
हम्म, हम्म.
मग ते सगळेच लग्नाला गेले, ते आम्हाला काय ते माहिती नव्हते, नारळ लाव लावायचे किंवा नाही असं काय आम्हाला ठाऊक नव्हतं, ते माहीतच नव्हतं.
हम्म.
मग त्यांनी नारळ लावले, ते आले सात वाजता संध्याकाळी, त्यांची बैठक बसली. ते म्हणले की आमचे दंड आहे तुम त्यावर हजार रुपये आमचा दंड आहे, दे देऊन टाक.
हम्म.
तर ते म्हणला आमच्या सध्या पैसे नाहीत, बघू देऊ.
हम्म.
की लगे त्यांनी सुरू शे सुरू केलं, शे द्यायला सुरू केलं.
हम्म.
तर मग आपला लेक काय म्हणला, शे देऊ नका, देऊ तुमचे.
हम्म.
तरी पण ऐकलं नाही, नळाचे कनेक्शन तोडलं आणि त्या नळीच्याच नळाच्या आणि माझ्या लेकाला मारलं त्यानं.
हम्म, हम्म. अ, मारहाण करताना स्वतः गावचा सरपंच होता का त्या ठिकाणी?
हा, अं,
हम्म, आणि तुम्हाला मारहाण केली ती महिलांनी केली का त्याच अं, पुरुषांनी केली?
ते सरपंचाने स्वतःच केली.
काय पुढे मागणी आता सरकारकडे?
सरकडा सरकाराकर मागणी आमची की आम्हाला आनंदात खाऊन देत नाहीत असं आमची मागणी.
हम्म.
आम्हाला ते गावात राहून देत नाहीत.
हम्म. हम्म हम्म.
हा, माझ्या लेकराला कुठं बी अडीत, कुठं बी काही बी रचित येत, खोटं नाटक करतेत, शिव्या देतेत, पत बैठकीतून उठून लावतेत, काही बी असे हे करतेत.
हम्म. हम्म. म्हणजे एकंदरीत.